नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
की मदन मोहनची दहीहंडी आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात होते. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या दहीहंडीचा लाभ घ्यावा आणि सर्वांनीच या दहीहंडीचा आनंद घेऊन या सांगलीच्या मानाची दहीहंडीची शोभा वाढवावी, एवढंच तुम्हाला सर्वांना मी या निमित्तानं आवाहन करतो. महिलांसाठी खास बसण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून महिलांना सुद्धा या दहीहंडीचा लाभ घेता यावा आणि कोणालाही कसल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीने सर्व नियोजन आम्ही सर्व युवा मंचाच्या मार्फत या ठिकाणी केलेलं आहे. जरी पाऊस पडला असला तरी आम्ही सर्व ग्राउंडची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे, त्यामुळे निश्चित चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आज पार पडेल. वाहनांची देखील पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. शिवनेरी हॉटेलच्या मागच्या बाजूला आणि भावे नाट्यगृह मंदिरच्या मधलं जे जागा आहे तिथे जुना वैरण अड्डा, या सर्व ठिकाणी आपण आपल्या वाहनांचं पार्किंग करून सर्वांनी चालत येऊन जेणेकरून ट्रॅ लोकांना सुद्धा ट्रॅफिकची अडचण येणार नाही आणि दहीहंडीचा कार्यक्रम सर्वांना लाभ घेता यावा या दृष्टीने पार्किंगची व्यवस्था सुद्धा आपण सर्वांनी व्यवस्थित केलेली आहे.
प्रत्यक्ष किती वाजता सुरू होईल कार्यक्रम?
प्रत्यक्ष साडेसहाच्या पुढे कार्यक्रम चालू.
आणि मान्यवरांचं आगमन कधी होईल?
मान्यवरांचं आगमन साधारण नाही म्हटलं तरी साडेसातच्या आसपास येते सर्व. या कार्यक्रमासाठी विशालदादा, वहिनी सर्वजण उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
कार्यक्रमासाठी पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे. ग्राउंडची पण चांगली व्यवस्था झालेली आहे. पावसामुळे कोणताही कार्यक्रम रद्द झालेला नाही. तरी जे काही अफवा आहेत त्या सर्व काही खोट्या आहेत आणि कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने सुनियोजित झालेला असून कार्यक्रम हा संध्याकाळी सात वाजता <clears throat> तरुण भारत स्टेडियम येथे कार्यक्रम सुरू होणार आहे. तरी सांगलीकरांनी या कार्यक्रमाला दाद द्यावी.